अर्पण करायचं आहे, विठ्ठलाच्या चरणी अर्पण करायचं आहे. नाही तर मनाच्या मने काही विषय गुंतता तुम्ही इकडं कुठं पण अर्पण करता, त्याला काय अर्थ आहे का? मग आपल्या वारकरी संप्रदायाचं एक जे मूळ दैवत आहे, कुळदैवत आहे, ते आहे विठ्ठल. आणि त्याच्या चरणावरीच हा मनाच्या मनाने गुंफलेला शेला आपण अर्पण केला पाहिजे. आणि जरी कुशल पंडित असला, जर त्यांनी या पद्धतीने त्या ज्ञानाचा वापर नाही केला तर त्याचा काही उपयोग आहे का? मुळीच उपयोग नाही. असं संत शिरोमणी शेख मोहम्मद महाराजांनी या त्यांच्या 8व्या अध्यायातील 13व्या ओळीमध्ये सांगितलेलं आहे. काष्टे करवतून करवत वेगळा, तैशी माया करवतून साधू निराळा, त्याचे शब्द लागती जनाला, जैसे करवताचे दात. बरोबर आहे. ज्याप्रमाणे लाकूड कापून करवत वेगळी राहते, त्याप्रमाणे मायेपासून साधू वेगळा असतो. साधू साधू ज्याने सहा धुतलेले आहेत असा साधू. ज्याप्रमाणे करवत लाकूड कापून पूर्णपणे वेगळी असते, त्याप्रमाणे साधू या सगळ्यापासून काय असतो? वेगळा असतो. आणि वेगळा असल्यामुळे त्याला कोणाशी काही देणं घेणं राहत नाही. जर तुम्ही त्यांना संसारिक गोष्टी सांगायला गेले, संसारिक गोष्टी त्यांना सुख दुःख, संसारिक गोष्टीत तुम्हाला सुख दुःखांचं निवारण करतील साधून, पण कोणत्या मार्गाने? तू ह्या गोष्टी सोडून दे, धरून ठेवण्याच्या गोष्टी नाही. ज्याप्रमाणे कमळाचे पानं पाण्यापासून वेगळे राहतात, त्यामुळं ते सडत नाही. जर आपण वाईट विचाराच्या चिखलामध्ये, वाईट विचारांच्या चिखलामध्ये जर कायमस्वरूपी रुतून राहत असो आणि तो चिखल जर आपल्याला लागत असेल तर आपली सडण्याची प्रक्रिया सुरू झाली म्हणून समजायची. कशाची प्रक्रिया सुरू झाली? सडण्याची. मग ती सडणं म्हणजे असं नाही की मनाने सडत जातो माणूस. योग संग्राम म्हणजे फक्त मनाचाच अभ्यास सांगितलेला आहे. ज्यावेळेस तुमचं मन सडलेलं असेल त्यावेळेस आपण चांगल्या गोष्टी कोणत्याही करू शकत नाही. मी का सांगितलं सुरुवातीलाच की आपण आपल्या अणु एवढाल्या एवढाल्या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे, कारण की सडण्याची प्रक्रिया तिथूनच सुरू होते ना. कमळाने थोडंसं, कमळाच्या पानाने जर थोडंसं थोडंसं पाणी धरायला सुरुवात केली तर त्याची कुजण्याची प्रक्रिया सुरू होईल. त्याच्यामुळं परमेश्वराने सुद्धा या निसर्गाची अशी निर्मिती केलेली आहे की कुणाला काय योग्य आणि कुणाला काय अयोग्य.
कमळ पाण्यात राहून कधी सडत नाही. बाकीचे पानं टाका बरं पाण्यात, एखादं झाड पाण्यात टाका, ते सडून जातं. तैसे त्याचे शब्द लागती जनाला जैसे करवताचे दात. ज्यावेळेस साधू सज्जन बोलत असतो त्यावेळेस जनाला त्याचे शब्द लागतात. शब्द का लागतात बरं, मला याचं उत्तर सांगन का कोण? मारला तर लागू शकतं, पण शब्द का लागतात?
सत्य बोले
ते हिताचे असतात.
नाही, कोणते का होईना, पण शब्द तुमच्या मनाला का लागतात? कोणते होत्या, मी आध्यात्मिक विचारातून अजिबात विचारत नाही. तुम्हाला कोणतेही शब्द का लागतात?
त्यांचे शब्द खरे असे करवतीवाणी असते, त्यामुळे ते आपल्यासारख्याला सहन करीत.
करवती म्हणजे असे दात हे असतात का?
हा, कठोर असते, कठोर शब्द असते कठोर.
असे उडून लागतात का? कसे लागतात? असे उडून लागतात का?
त्याची ताकद पाहिजे आपल्याकडे एवढी करून घ्यायची.
नाही, तसं नाही विचारत मी प्रश्न. समजा तुमची एखादी शेजारीन तुम्हाला बोलले, तिचे शब्द लागले, कसे लागले?
आपल्याकडं अहंकार असतो, आपला अहंकारामुळे ते शब्द लागत आहेत.
मला हे उत्तर अपेक्षित होतं. टाळ्या वाजा जांबवंत महाराजांसाठी.
एकदा त्यांचं बी प्रवचन.
एकदा त्यांचंही प्रवचन ठेवायचं,
असं नका करू.
कारण असं आहे, जोपर्यंत आपल्या मनातला अहंकार जात नाही तोपर्यंत आपल्या मनाला कोणीही बोललेलं टोचणी टोचणार म्हणजे टोचणार. कारण की इतकं संवेदनशील मन बनवून ठेवलेलं असतं आपण. त्याने तिकडं तोंड केलं की आपण इकडं तोंड करणार, मला त्याचं तोंड बघायचं नाही. का बघायचं नाही? अहंकार. जर आपल्याला एखादे शब्द लागत असतील तर आधी स्वतःला तपासून बघा आपल्यामध्ये काय आहे. जेव्हा आपण स्वतःला तपासू त्यावेळेस आपल्याला कळेल की समोरचा काय बोलतोय ते. जर आपण स्वतःला तपासलं नाही तर समोरचा काय बोलतोय ते आपल्याला कळणार आहे का? मुळीच कळणार नाही. अशा पद्धतीने हे जे पंडिताचे लक्षणं सांगितलेले आहेत शेख मोहम्मद महाराजांनी, म्हणजे पांडित्याचा सोस माणसाला कधीही असू नये ह्या अर्थाने या ओव्या शेख मोहम्मद महाराजांनी आपल्या योगसंग्राम ग्रंथामध्ये टाकलेले आहेत. ज्या साधू सज्जनांचे शब्द हे तुमच्या हिताचे असतात, परंतु तुम्ही जो अहंकार पाळलेला आहे तो अहंकार जेव्हा सोडून देता त्याच वेळेस ते शब्द तुम्हाला कळतील, अन्यथा साधूंचे शब्द कळणं एवढं सोपं नाही. समजा उदाहरणार्थ तुम्ही पहा, मला बरेच वेळा प्रसंग आलेले आहेत जेव्हा मी आत्माराम महाराज बोलत असतात, 97-98 पासून समजा मी जायला लागलो, गेल्यानंतर असंबंध बोलायचे ते, पण ते मला बऱ्याच वेळा लागू पडायचं, बरं तसं बरं तसं असं असं व्हायचं बऱ्याच वेळा. महाराज स्वतःची अनुभूती, बऱ्याच वेळा अभंग ऐकले, खूप सुंदर अभंग ऐकले.
पण हे शब्द कळले पाहिजेत. आपल्या इथं जबर महाराज झाले, माणिक महाराज रिद्धी सिद्धी प्रसन्न असणारे बाबा, का त्यांचे शब्द कळले नाही लोकांना? वेगवेगळे कारण होते आणि लोकांमध्ये जे अज्ञान होतं, पहिली गोष्ट असती अज्ञान आणि दुसरी गोष्ट असतो अहंकार. जेव्हा आपल्यातलं अज्ञान निघून जातं तेव्हा अहंकार ऑटोमॅटिक निघून जातो. ते दोन्हींचं सूत्र आहे. जेव्हा ज्ञानाचा प्रकाश आत येतो तेव्हा अज्ञानाचा अंधकार नक्कीच बाहेर जातो. तुम्ही लाईट लावली तिथं अंधार आहे का? नाही. तुम्ही काहीतरी धरलं तरच तिथं अंधार पडतोय. मग आपण काय धरतो तिथं? आडवा अहंकार धरतो आणि त्या अहंकाराचा अंधकार पडतो. त्या अहंकाराच्या अंधकारामुळं आपल्यामध्ये गर्व निर्माण होतो, अहंकार निर्माण होतो. हा अहंकार कुरवाळत बसायचा नाही असं या ठिकाणी शेख मोहम्मद महाराजांनी सांगितलेलं आहे. मी कोणी सांगणार नाही, शेख मोहम्मद महाराजांनी जे सांगितलं ते तुम्हाला सांगण्याचा एक वेडावाकडा प्रयत्न करतो. तोंडी मवळा वत्स उंबरे धेनुस, कासेस निघता ती मारी यास, तैसे वेद शब्द पुसता साधूस, निज पाना न द्रव. आता आपण सगळे शेतकरी कुटुंबातले आहेत. गाय वासरू, गावरान गाय बरं का, गावरान गाय वासरू हे आपल्याला माहिती आहे. आपण काय करायचं, पहिले काटे काटे असायचे, ते काटे टोचून टोचून त्या वासराला एक मुसकं तयार करायचं. का गाय सोबत चरायला जायचं, जर ते दूध पिलं तर संध्याकाळी आपल्याला खायला दूध मिळणार नाही. मग त्या वासराला ते मुसकं घातल्यानंतर ते जर गाईच्या स्तनाकडं दूध प्यायला गेलं तर गाई त्याला पिऊन देत होते का? का पिऊन देत नव्हती? काटे टोचत होते, म्हणून ती गाय त्याला पिऊन देत नव्हती. जर तुम्ही अशाच प्रकारे गाई ज्याप्रमाणे त्या वासराला पिऊन देत नव्हती त्याप्रमाणे जर तुम्ही वेदांचे शब्द विचारले साधूंना तर ते त्याची कधी चर्चा करत बसणार नाहीत. कारण की तो वाद विवाद वितंडवाद याला कारणीभूत असतो तो विषय. त्याच्यामुळं साधू या शब्दाबद्दल तुमच्यासोबत कधी चर्चा करणार नाही. ते तुम्हाला तुमच्या हितोपदेश करतील, तुमचं चांगलं कशात आहे वाईट कशात आहे हे समजून सांगतील. पण जोपर्यंत तुम्हाला आत्मबोध होत नाही तोपर्यंत साधूचे शब्द सुद्धा तुम्हाला कळणार नाही. अशा अशा प्रकारे 15व्या ओळीमध्ये संत शिरोमणी शेख मोहम्मद महाराजांनी सांगितलेलं आहे, बुदला भरून आदळती खुंटी, तैशी साधून करीती तोंडपिटी, आनंद ती देखोनी अधिकार दृष्टी, जैसे ताजे घृत भोगत्या.
अधिकार दृष्टी.
भरलेल्या बुदल्याला खुंटी ठोकावी त्याप्रमाणे ज्ञानवंत साधू केवळ तोंडपिटी करीत नाही, तर ते अधिकार पाहून आनंदित होतात, ज्याप्रमाणे जेवणारास ताजे तूप मिळाले की आनंद होतो. जोपर्यंत आपण मोकळे आहोत तोपर्यंत काय होईल, आपला आवाजच होतो ना, उघडायचे की नाही? जोपर्यंत हांड्यामध्ये आपण पाणी भरत नाही तोपर्यंत हांड्याचा आवाजच होणार आहे.
अर्धा भरला तरी आवाज.
अर्धा भरला तरी थोडासा खाली वाजन वर वाजन, पण वाजणारच ना तो. पण जोपर्यंत तो पूर्ण भरत नाही तोपर्यंत त्याचा आवाज बंद होत नाही. जोपर्यंत ज्ञानाचे आरास आपल्या हृदयामध्ये कायम होत नाही, पूर्ण भरून होत नाही, तोपर्यंत आपण नेहमी काय होणार आहे तर वाजणारच आहोत. आणि वाजलं म्हणजे काय होईल, वाद वितंडवादात गुंतून पडणार, अहंकारामध्ये गुंतून पडणार, मी श्रेष्ठ मी कनिष्ठ. एखाद्याला एखादा अभंग म्हणायला आला तरी मी किती श्रेष्ठ आहे असं होतं. एखाद्याला काही थोडंसं आणखीन काही आलं, एखाद्या समजा महाराज या पोथीचा अर्थ सांगायला आला. अध्यात्मातल्या गोष्टी कोणतीच गर्वाच्या नाहीत, कोणत्याच गोष्टीचा गर्व करू नका. बोध घ्या, प्रत्येक गोष्टीचा बोध घ्या, जे सांगितलंय ते समजून घ्या प्रत्येक गोष्ट. आता संत तुकाराम महाराजांनी एवढे 4000 अभंग लिहिले, त्यांनी किती गर्व करायला पाहिजे, मी 4000 अभंग लिहिले, मी 4000 अभंग. पण गर्व केला का कधी ज्ञानेश्वर माऊलींना? नाही. म्हणजे ज्यांनी ज्यांनी जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्ट भीती परोपकारी, या न्यायाप्रमाणे परोपकारासाठीच आपल्या देह कष्टविलेला आहे.
परोपकारी.
भले लोकांना कधी त्यांचं हित कळलं नाही, लोकांमध्ये अज्ञान होतं, त्या अज्ञानापोटी त्यांना खूप छळायचा प्रयत्न केला, तरीही संत सज्जन कधी मागे हटले का? नाही. आता तुम्हाला या ठिकाणी मी एक प्रसंग सांगू इच्छितो. बोलू का महाराज? तुमची परवानगी असेल तर. हा, तर एक प्रसंग. आता हे संत शिरोमणी शेख मोहम्मद महाराजांचं काम करत असताना असंख्य अशा अडचणींनी सुरुवात झाली. झाली का नाही? झाली. शेख मोहम्मद महाराजांनी अशा काही अडचणी निर्धाळल्या की त्याचं माप नाही. अशा अडचणीत गुंतून न पडता हळूहळू हळूहळू एक एक पाऊल पुढं टाकण्याचं काम आमचं हे मंडळ सिद्धनाथ महाराजांसोबत पुढं पुढं जात आहे.
परंतु आता माझ्यासमोर सुज्ञ मंडळी आहे, किती जण फेसबुक वापरतात? हात वर करा बरं. दोन नाही करायचा, एकच हात वर करायचा आहे. फेसबुक वापरतात, फेसबुकवर सिद्धनाथ महाराजांचे व्हिडिओ वगैरे पाहतात, किती जण पाहतात? वर करा हात, मला दिसतील असे. फेसबुक,
तो बघत का नाही?
व्हॉट्सअप, फेसबुकला,
हे करून घे आणि ते तुम्हाला सांगतो कसं काय करायचं.
फेसबुकवाले फ्रेंड्स कुठे गेले सगळे? गायब झाले का?
ती झोपलेत गाड्यांखाली.
हा, बरं मला एक म्हणायचं, बरं मी सांगतो तरी. बरं चालतंय, तुम्ही लांब का सणात, पण मी जे सांगतोय त्याच्याकडे जरा थोडंसं लक्षपूर्वक ऐका. मला जे सांगायचे ते खूप महत्वाचं आहे.